नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसनचे लाडू, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेले. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. एक मोठी वाटी बेसन पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला गॅसची एक फ्लेम एकदम लो ठेवून त्यावरती सतत हलवून हलवून छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसनचे लाडू बनवताना शक्यतो जाडबुडाचीच कढई वापरावी, म्हणजे आपलं बेसन हे करपलं जात नाही आणि व्यवस्थित असं भाजलं जातं. त्यामुळे मी या ठिकाणी नॉनस्टिकचीच कढई वापरलेली आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिट लागतात बेसन व्यवस्थित भाजायला. मी 7 ते 8 मिनिट हे बेसन व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट केलेली नाही. त्यानंतर आपण आता तगार बनवून घेणार आहोत. त्यासाठी ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे आणि नाश्त्याच्या चमच्याने त्यामध्ये 4 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, 4च चम्मच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मीडियम गॅसवर साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित असं सतत हलवून हलवून ही साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे विरघळून त्याला खळखळून उकळी येईपर्यंत आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच वाढवायची नाही, मीडियम गॅसवरच हे याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान आता आपल्या साखरेला उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने. अशा पद्धतीने आता आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तूप दाखवायचं विसरलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून याचा तगार तयार होईपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. व्यवस्थित असं चम्मचने किंवा उलटण्याने कशानेही तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. त्याचा तगार तयार होईपर्यंत सतत मिक्स करत राहिल्यामुळे तगार एकदम परफेक्ट असा तयार होतो. तुम्ही बघू शकता आता आपला तगार एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता हा तगार आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. मी या ठिकाणी तगार दळण्यासाठी आपली पुरणाची चाळणी वापरलेली आहे आणि त्याखाली एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीने ट्राय करा. त्यानंतर तयार करून घेतलेला तगार आपण चाळणीमध्ये टाकून ग्लासच्या साहाय्याने तो व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे मोठा तगार वरती राहतो आणि एकदम परफेक्ट असा बारीक तगार खाली तयार होतो. त्यानंतर ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी या ठिकाणी एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपण जे बेसन पीठ भाजून घेतलं होतं त्या बेसन पिठामध्ये थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर तयार करण्यासाठी मी ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलं होतं. तर एक वाटी दूध एकदम बरोबर एवढं बॅटर तयार करण्यासाठी मला लागलेलं आहे. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, ते आपण बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तूप व्यवस्थित असं गरम झालं की त्यानंतर आपण दुधात भिजवून घेतलेलं बेसन पीठ त्यामध्ये टाकून घेणार आहोत.
बेसन पीठ टाकून घेतल्याच्या नंतर बेसन पीठ आणि तूप हे दोन्ही जिन्नस एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि याला तोपर्यंत परतून घ्यायचं आहे जोपर्यंत यातला ओलावा नाहीसा होईल आणि पूर्णपणे हे बेसन पीठ जे आहे ते आपल्याला कोरडं होईल तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. सतत हलवून हलवून हे परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने अशा पद्धतीने आता आपलं हे लाडू बनवण्यासाठीचं सारण आता तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, असंच भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्यामुळे लाडू खमंग असे तयार होतात आणि चवीलाही छान असे लागतात. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये तयार करून घेतलेली तगार टाकून घेणार आहोत. तगार टाकल्यानंतर आता त्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. मी या ठिकाणी ड्रायफ्रूट्स बारीक कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक चमचा बडीशोप आणि वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर फक्त वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स झाल्याच्यानंतर आता आपण त्याचे लगेच लाडू बनवायला घेणार आहोत. जास्त वेळ ठेवून द्यायचं नाही. ह्या सारणामधील मी थोडंसं सारण हातावरती घेऊन दोन्ही हाताने प्रेस करून छान असा लाडू बांधून घेत आहे. मी या ठिकाणी मीडियम साईजचे लाडू बांधत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख असा आपला हा बेसनचा लाडू तयार झालेला आहे. तोंडात टाकताच हा लाडू विरघळत जातो. अशा पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीचे दुधात भिजवलेले बेसनचे लाडू एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.